हाय फ्रेंड, मला ना एकाच विषयावरती सारखं सारखं व्हिडिओ बनवायला खरंच आता कंटाळा आला आहे. कारण की तुम्ही पण प्रत्येक वेळी म्हणाल की उठते सुटते कमेंटवरतीच व्हिडिओ बनवते, तर असंच होतंय. बरेचदा आपण ना विचार करायचं म्हणजे सोडून देतो त्या व्यक्तीपासून की बाबा जाऊ दे तिकडे, आज ना उद्या त्यांची मानसिकता बदलून जाईल. आणि म्हणजे कमेंट असू दे, मॅसेंजरला मॅसेज असू दे, खास करून हा व्हिडिओ मॅसेंजरमध्ये जे फेसबुकवरती मॅसेज करतात ना त्या लोकांसाठी आहे. तर एक लेडीजचं अकाउंट आहे, ह्याचं भान असू देत कमेंट करतावेळी. आज तर इतके वाईट कमेंट आलेत ना, मी म्हणजे बोलू पण शकत नाही, इतके वाईट कमेंट आलेत. काय मिळतं तुम्हा लोकांना? म्हणजे तुम्हाला असं वाटतं का की जे यूट्यूबवरती किंवा फेसबुकवरती किंवा कोणत्याही लेडीज व्हिडिओ बनवतात त्या काय अशाच आहेत, त्यांना कोणी विचारणारं नाही आहे किंवा त्या अशा वाऱ्यावरतीच आहेत असं वाटतं का तुम्हाला? तर एक लक्षात घ्या, लेडीजचं अकाउंट माझं आहे ना, माझं म्हणा किंवा बाकीच्या लेडीजचं पण एक रिस्पेक्ट करायला शिका. तुम्हाला पण आई बहीण आहे ह्याचं पण भान ठेवा जरा. तुम्ही जेव्हा कमेंट करताना तुमची पातळी इतक्या खाली अशी घसरते ना, तर असं नका करू. ठीक आहे, जोपर्यंत म्हणजे मिस you, love you असे मेसेज होते ठीक आहे, मी इग्नोर करत होते. पण जेव्हा तुमची बोलण्याची पद्धत आहे ना ती पूर्णपणे घसरायला लागली ना, तेव्हा थोडंसं आम्हाला पण विचार करावा लागतो. तुम्हाला का लाज लज्जा असं काहीच नाही वाटत? जर मी स्क्रीनशॉट काढून जर शो केलं तुमचं मी, आणि खरं सांगू का, ही लोकं असतात ना नालायक लोकं, ती स्वतःच्या नावानं कधी तर येत नाहीत, फेक अकाउंटनं येतात. हिंमत असेल ना स्वतःचं नाव गाव सगळं ना कमेंटमध्ये करून टाका. आज ज्यांनी जे मला मेसेज केलेत ना त्यांना खास करून सांगते, असं डोक्यात विचार तरी कसा येतो आणि तुम्ही का करता असा विचार? का आम्ही व्हिडिओ बनवतो हे का वाईट आहे का? आणि वाईट असेल ना तर आमचं आम्ही बघून घेतो ना काय करायचं आणि काय नाही ते. तुम्ही कशाला ढवळाढवळमध्ये करता? आज खरंच ना माझं डोकं असं सकाळपासून गरम झाले, एवढे विचित्र विचित्र कमेंट करताय. एक थोडेच म्हणजे मी प्रत्येक वेळी कमेंट वाचते, हा मी कमेंटची रिप्लाय देत नाही, कारण की तेवढे रिप्लाय देणं आणि मी फोन दिवसभरात फोन तरी 100 ते 150 फोन येत असतील, तेवढे सगळ्यांचे फोन घेणे हे मला शक्य होत नाही. खरंच त्याच्याबद्दल सॉरी, हात जोडून माफी मागते की मी कमेंटचे किंवा फोन घेत नाही. पण तुम्ही पण हे लक्षात घ्या, जर मी प्रत्येक वेळी सगळ्यांचे फोन घेत बसले, कमेंटला रिप्लाय देत बसले, तर दिवस दिवसभर मला त्याच्यावरतीच बसायला लागेल. मला 2 मुलं आहेत, नवरा आहे, संसार आहे.
त्याच्यातून थोडंसं आमच्या मनोरंजनसाठी, मला आवडतं, मला कुठंतरी त्याच्यामध्ये आनंद भेटतो म्हणून आम्ही व्हिडिओ करतो. प्रत्येक स्त्री हेच करते, तिला कुठंतरी चांगलं वाटतं, तिची कुठंतरी आवड असते म्हणून करत असते. कोणतरी ना, आता मी नाव सांगते तुम्हाला, राणी म्हणून कोणतरी, म्हणजे नाव मुलगीचं दिलंय, राणी नाव दिलंय तुम्ही त्या तुमच्या अकाउंटला, आणि तुम्ही इतक्या नीच दर्जेचं तुम्ही बोलता, शोभतं तुम्हाला? तुम्हाला वाटत असेल ही लेडीज आहे काय करणार आहे, तर ना लेडीज खूप काही करू शकते ह्याचं भान असू देत. मी ना एक आर्मीवाल्याची नात आहे, लेक आहे, बहीण आहे, त्याच्यामुळे ना मी काय करू शकते हे ना बाकी आणि काय सांगण्याची गरज नाही आहे. जर पुन्हा मला कमेंट करा, मी कमेंट करू नका असं म्हणत नाही, कमेंट केल्यानंतर मलाही आवडतं, मी वाचते सुद्धा. बरेच जणांचे छान छान असतात आणि असे पण आहेत ना त्याच्यामध्ये की मला ताई म्हटल्याशिवाय ते पहिलं ताई बोलतात आणि जे समोर काय असेल मग त्याची कमेंट ती पुढं देतात. मला तुम्ही बाकी आणि काय बोलतात, एक सिम्पलसी लँग्वेजमध्ये बोलतात, मला एवढं वाईट नाही वाटत. पण ज्या सकाळी जे तुम्ही कमेंट केलाय ना, तुम्ही म्हणा मी सगळ्यांना दोष नाही देत आहे, एक ठराविक असे असतात ज्यांना ना आईबाबांनी असं ओवाळून टाकलेलं असतं ना, ती लोकं असतात जी लेडी अकाउंट म्हणजे लेडीजचे अकाउंट असतात ना, ते शोधून शोधून त्यांना ना रिप्लाय देणं. आणि माझी एक चूक झाली, मी काय केलं माहिती आहे का, फ्रेंड रिक्वेस्ट ना सगळ्यांच्या ऑल केल्यामुळं ना सगळे ना त्याच्यामध्ये आलेले आहेत, मी ते बघितलेलं नाही आहे. ती माझी मोठी चूक झाली. थोडंसं मला ना जसं कमेंट जरा जरी घसरली ना, हां I love you म्हणता, लग्न करशील का बोलता, ठीक आहे, मी एवढं लक्ष नाही देत, ते गळ्यात घालून बसले. दोन मुलं आहेत, व्हिडिओमध्ये माझा नवरा पण येतो, मुलं पण येतात, ह्याच्या अगोदरचे पण व्हिडिओ तुम्ही बघितलाच असाल, ते पण ठीक आहे, मान्य आहे की बाबा लग्न करशील का, लव you असं तसं, मिस you, darling, हे पण मी ॲक्सेप्ट केलं, म्हटलं ठीक आहे, लक्ष द्यायला नको, मी वाचते पण लक्ष दिलं नव्हतं. पण जर प्रत्येक वेळी जर तुम्ही अशी तुमची लँग्वेज जर घसरत जाईल आणि एकदम खालच्या पातळीला जाईल तर ऐकून घेईल असं होणार नाही. मी आता एकच करणार आहे, कमेंट वाईट आल्या म्हणजे त्याच्यावरती असं म्हणजे काय म्हणतात त्याला, मी माझ्या मिस्टरांना पण दाखवते, प्रत्येक कमेंट असू देत, मेसेज असू दे, यूट्यूबचे मेसेज असू दे, सगळे मेसेज माझे मिस्टर बघतात.
कळलं ना? आणि मी दाखवते, कसलेही असू देत, डार्लिंगवाले असू देत किंवा ताईवाले असू देत, सगळे मेसेज माझा नवरा बघतो आणि त्याचा अधिकार आहे त्याची बायको काय करते हे जाणून घेण्याचा. तर मला त्याच्यात काहीच वाईट वाटत नाही. खूप सारे. तर ना आता फॅन चालू आहे, तरी मला असं मी ना पॅनिक झाले, म्हणजे त्याच्यामुळे मला थोडंसं गरम पण व्हायला लागले. होणारच आहे, साहजिकच आहे. जर मी आत्ता ना शो केली असती ना, तर तुम्ही म्हणजे माझे जे खरोखर माझ्यावरती प्रेम करणारे आहेत ना ॲज अ फ्रेंड, तर ना त्यांनी असं चप्पल काढून मारलं असतं आणि त्याला वाटेल फेक अकाउंट आहे, काय करणार आहे, माझं अकाउंट कुठे सापडणार आहे. तर बाळ, IP address असतो ना, त्याच्यावरती कुठलंही अकाउंट सापडतं, समजलं ना? तू नाव बदलून येशील आणि काहीही बोलशील, ऐकून घेणार नाही. ही लास्टची वॉर्निंग आहे. माझे व्हिडिओ कुठे नाही कुठेतरी बघणार असतो, मला मी ब्लॉक केले त्याला पण बघणार असतो, मला माहीत आहे. कारण की नाव बदलून नाव बदलून जरी आलं ना, तरी जी बोलण्याची पद्धत असते ना, ती माणसांच्या एकदा डोक्यात बसलेली असते की पहिल्या व्हिडिओपासून जो व्यक्ती आहे ना, तो कुठल्या भाषेत बोलतो आणि कितीपत खाली घसरतो हे ना माहीत असतं. तर ना लक्षात असू देत, मी बाकी काही करणार नाही. मी एक कंप्लेंट देऊन ठेवीन, ते छान पद्धतीनं तुला शोधून काढतील आणि कमी वेळेत, समजलं ना? आत्तासुद्धा म्हणजे माझा भाऊ आहे ना, तर मी तुम्हाला माझी हिस्ट्री नाही सांगत आहे, म्हणजे माझं कोण कोण काय काय आहे ते, पण मी एक चांगल्या घरातली मुलगी आहे, जिथे ना सरकारी नोकरदार आमच्यात ना असे पोत्याने भरून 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 आहेत आणि चांगल्या पोस्टला, कळलं ना? तर ना थोडंसं भान असू देत. मी ना माझ्या आवडीसाठी व्हिडिओ बनवते आणि काळ्या कुत्र्या तुझ्यासाठी तर अजिबात नाही बनवत, समजलं काय? तर ना हा व्हिडिओ त्यांच्यासाठी, हा व्हिडिओ मी फेसबुकला पहिलं फेसबुकला अपलोड करेन, कारण की जास्त त्रास मला फेसबुकचा होतोय. फेसबुकचा म्हणजे फेसबुकमध्ये कमेंट मॅसेंजरला जे कमेंट करतात ना त्या लोकांचा होतोय. तर प्रत्येकाने भान ठेवायचं, माझ्याशीच नाही कुठल्याही लेडीजबरोबर बोलता वेळी किंवा मेसेज करता वेळी थोडंसं भान ठेवा. थोडंसं ना तुम्ही जेव्हा टाईप करता ना तेव्हा तुमच्या हाताला एक माहीत असू देत की माझी पण बहीण, मुलगी, आई, हे सगळे बायको खास करून ना, हे सगळं माझी पण फॅमिली आहे. तू काय असाच वरून असं टपकला नाही आहेस, तर तुला पण तुझ्या आईनं जन्म दिलेला आहे, कळतंय ना?
तू म्हणशील की असंच मी असं मला कोणी पण विचारणारं नाही किंवा मी सगळ्यांना धाकात ठेवतो. अय हॅलो, इथंच राहायचंयस, कळलं ना? तुला शोधायला वेळ नाही लागणार. तर मिस्टर अजून माझं ना तो मेसेज मी त्यांना दाखवलेला नाही आहे, कारण की अजून ते ऑफिसमधून आलेले नाही आहेत. नक्की दाखवणार मी, लपवून नाही ठेवणार, दाखवणार. मग त्याच्या अगोदर म्हटलं एक थोडंसं व्हिडिओ करून मी अपलोड करते, कारण की हा व्हिडिओ ते पण बघतील, म्हणजे त्यांना पण समजेल की मी त्यांना सांगितलं आहे जे मेसेज करणार आहेत त्यांना. आणि त्यांना आणि ह्याला त्या तरी नालायकाला ना मी असं दिसला समोर ना तर चप्पल चप्पल न मारेन. तर जर मला त्या स्पेशली त्या अकाउंटचा म्हणजे ना तिथे ना नाव प्रत्येक वेळी हां लेडीजचं येतं. म्हणजे पहिलं काहीतरी होतं क्युटी, नंतर आत्ताच्या ह्याला राणी, परत त्याच्यानंतर लव, हे असे असे फक्त ना समोरचं जे एक शब्द आहे ना तो बदलतो आणि पुढे आहे ना पुढे काहीतरी असं वाघाचं चित्र असल्यासारखं असं म्हणजे आ असं करून ना चित्र असल्यासारखं एक चित्र येतं. मग हे एकच व्यक्ती असू शकतो ना ज्याच्या डोकीमध्ये फक्त आणि फक्त कचरा भरलाय. ही ना अशी लोकं असतायत ना, त्या आत्ताच्या सध्याची लहान मुलं आहेत ना, मुली खास करून त्यांना बाद करतायत. हे असले चेहरे, असले नालायक लोकं, ह्यांना तर ना जगण्याचा सुद्धा अधिकार नाही आहे. पटकन मरून जाऊ देत असली लोकं जी नीच असतात, ज्यांच्या डोक्यात फक्त आणि फक्त कचरा भरलेला असतो ना, ती लोकांना जगण्याचा पण अधिकार नाही आहे खरंच. चला, कारण की मी आता जास्तच गरम झाले. कूल बेबी कूल. कारण की खरंच मग सकाळपासून ना कधी एकदा व्हिडिओ बनवते आणि अपलोड करते असं झालं होतं, पण आता मला 3 वाजले व्हिडिओ हे करायला. आणि त्याच्यामध्ये ना आणि लाईट आज सोमवार असल्यामुळे ये जा ये जा होते. तर मी बाकीच्या लोकांना बोलत नाही आहे किंवा त्यांच्यासाठी नाही आहे की बाबा मला चांगले मेसेज करतायत ना, चांगले मेसेज पण करू शकतो. टाईप करता वेळी एकच दोन बटनाच फक्त दाबायचे असतात ना, पण त्याच्यामध्ये चांगले मेसेज पण टाईप करू शकता ना. गुड मॉर्निंग, गुड नाईटचे, जेवलीस का, ह्याचे तरी भयंकर मेसेज असतात. मला आवडतं ते, मला विचारतात, माझी विचारपूस करतात तर मला आवडतं, पण शक्य होत नाही मला रिप्लाय परत. म्हणजे एकदा मी दिलं ना ठीक आहे, मी गुड मॉर्निंगला गुड मॉर्निंगचा रिप्लाय दिला ना, मग पुन्हा खाली येतो मेसेज. साहजिकच आहे कोणीही, मग नंतर कशी आहेस, कुठून आहेस, हे मेसेज साहजिकच आहे, येतात. मग जर मी त्याच्यावरती सकाळी सकाळी जेवढे शक्य असतात ना, म्हणजे मला भक्तीचा टिफिन बनवून तिला 6:30ला रेडी करून पाठवायचं असतं. माझं सकाळी 5 वाजल्यापासून चालू होतं हे. तर ना त्याच्यातून जेव्हा मला वेळ भेटेल ना तेव्हा मी रिप्लाय पण देते. पण गुड मॉर्निंग, गुड नाईटचं हे GM GM हो, हे असे छोटे छोटे आहेत ना, तर ते मी देते, थोडे थोडेसे देते. असं अजिबातच बघत नाही असं नाही, शक्य होईल तेवढं देते पण. पण पुन्हा जेव्हा त्यांचे परत आणि मेसेज यायला चालू होतात ना, तेव्हा निम्म्यावरती पण सोडू शकत नाही की बाबा समोरचा व्यक्ती आपल्याशी बोलतोय आणि आपण त्याच्यातून आउट होणं हे चांगलं वाटत नाही. त्याच्यामुळं मी जास्त करून मेसेजचे रिप्लाय देत नाही. तर समजून घ्या खरंच. आणि माझी जे फॅमिली मेंबर्स आहेत ना, अशा प्रकारे सगळेजण तुम्ही आहात. यूट्यूबचे असू दे, फेसबुकचे असू देत, इन्स्टाचे असू देत, सगळे ना, सगळ्यांशी मला ना नातं एक घट्ट असं बनवून ठेवायचं आहे. पण ना एक लिमिटमध्ये. प्रत्येकजण ना, प्रत्येकांच्या अपेक्षा ना वेगळ्या वेगळ्या असतात, बरोबर आहे ना? प्रत्येकजण म्हणतो की माझी ही होशील का, माझी ते होशील का. तर ना एक बहीण, मुलगी, एक काय म्हणतात त्याला, एक फ्रेंड, अशा नात्यानं आपण जर राहिलो ना, म्हणजे सगळ्याच लेडीजबरोबर तुम्ही सगळ्यांनी जर असं राहिलात ना, समोरची म्हणजे ठीक आहे, एक लेडीज काहीतरी करते, सपोर्ट करूया. व्हिडिओ बघितल्यानंतर वॉचिंग टाईम वाढतो, पुन्हा लाईक केल्यानंतर थोडंसं तिला काहीतरी भलं होईल. असं तर नाही आम्ही भीक तरी मागत नाही तुमच्याकडे. काय तसं आहे की बाबा मला गुगल पे एक 5,000 रुपये कर, तुम्हाला शक्य होईल तेवढे मला मदत करा, अशा तरी भावना नाही आहे तुमच्या, आम्ही पैसे तरी तुमच्याकडे मागत नाही ना. एक छोटंसं सांगतो की व्हिडिओ पहा, लाईक करा, त्याच्यातून जे काही होईल ना ते पुढचा भाग, किती भेटतील, काय होईल, कधी मॉनिटायझेशन अकाउंट होईल, हे नंतर ते मी बघते. मी जवळपास 1 वर्ष होऊन गेले व्हिडिओ बनवते. 1 वर्षामध्ये मला इतके वाईट कमेंट, म्हणजे ह्या 6 महिन्यामध्ये जो मला अनुभव येतोय ना, तो मला 1 वर्षाच्या मागे नव्हता आलेला. सिरियसली खरं सांगते. पण जेव्हापासून मी फेसबुकला जास्त करून व्हिडिओ अपलोड करायला लागले ना, तेव्हापासून जास्त मला अनुभव यायला लागला. मला वाटते थोडीशी माझी चूक आहे. मला ना शक्यतो यूट्यूबलाच व्हिडिओ अपलोड करायला हवेत.
फेसबुकचं थोडंसं कमी करायला हवं. खरंच मला असं वाटायला लागलं, कारण की मी कोणाला दुखवायचं म्हणून नाही बोलत आहे आणि कोणी वाईट पण वाटून घेऊ नका की ही प्रत्येक वेळी येते आणि असं सगळ्यांना सुनावते. तर नाही, खरंच नाही. मला आज खरंच मी पूर्णपणे आज डिस्टर्ब आहे की बाबा यूट्यूब, सॉरी, फेसबुकवरती व्हिडिओ टाकायचे की नाही ह्याच्यामध्ये ना मी पूर्णपणे आज सकाळपासून कन्फ्यूज आहे. सकाळपासून मी व्हिडिओ पण फेसबुकला अपलोड केलेला नाही आहे, खरं सांगते. बघितलं तुम्ही सकाळपासून. तर मी एका दुसऱ्यांना सकाळ म्हणजे व्हिडिओ ना ठेवत जाईल. बाकीचं फेसबुकला थोडंसं मला कमीच केलेलं बरं असं वाटतंय. एवढे असे बोलून घेण्यापेक्षा ना आपणच थोडेसे व्हिडिओ कमी टाकलेले बरे असं वाटतंय. चला तर भक्ती आली आहे, गाय सिंगर आला आहे आमचा आता. तर मी आता हा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा एकदा जे माझे फॅमिली मेंबर्स आहेत ना, जे चांगल्या हेतून माझ्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन जो चांगला आहे ना, त्या सगळ्यांना सांगते, हा मेसेज ना त्या कडूसाठी आहे जे मला वाईट कमेंट वगैरे करतात ते. तर सिंगर, नवीन सिंगर आणि सिंगरचं हे काय माहिती आहे का, माईक कोणता आहे माहिती आहे का?
माझा माईक, माझा माईक.
दाखवू काय?
आ
आ.
तुझ भी रब दिखता है यारा, मैं क्या करूं. पुढचं येत नाही मला.
कंगवा, तिचा माईक आहे तो कंगवा आहे.
आज आमच्या स्कूलमध्ये सिंगिंग कॉम्पिटिशन झालेलं आहे. तिथं मी जेव्हा गेले आणि हातात माईक धरला, हात असे असे पूर्ण ते माईक सुद्धा असं होत होता.
चला चला, बाय बाय.